नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, खास करून त्यांच्यासाठी ज्यांनी अजून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरला नाहीये. या योजनेचे पैसे मिळायला सुरुवात झाल्यानंतर महिलांची अर्ज भरण्यासाठी तुफान गर्दी होत आहे. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती आणि अर्ज कसा भरावा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यानंतर अनेक महिलांनी अर्ज भरले, पण काहींना शंका होती की पैसे मिळणार की नाही, त्यामुळे त्यांनी अर्ज भरलाच नाही. मात्र आता सरकारने या योजनेचा पहिला हप्ता थेट महिलांच्या बँक खात्यात जमा केला आहे आणि त्यामुळे महिलांची जागरूकता आता वाढली आहे. गेल्या दोन दिवसांत ज्या महिलांनी आधीच अर्ज भरले होते त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. हे बघून ज्यांनी अजून अर्ज भरला नाही त्या महिलांची अर्ज भरण्यासाठी तुफान लगबग सुरू झाली आहे. काही महिला फॉर्म भरायला तयार झाल्या आहेत, तर काही महिलांना त्यांच्या आधार कार्डाचे बँकेशी लिंकिंग करायचे आहे. यासाठी बँकेत देखील मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्डचे बँकेशी लिंकिंग असणे अत्यावश्यक आहे. हे न केल्यास तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे जर तुमचा आधार कार्ड अजूनही बँकेशी लिंक नसेल तर आजच हे काम पूर्ण करा. जर तुम्ही अजूनही या योजनेसाठी अर्ज भरला नसेल किंवा आधार लिंकिंग केलं नसेल तर आता वेळ न घालवता त्वरित करा. तुमच्या हक्काचे पैसे मिळवण्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.